Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि वोक ॲस्पिरंट या चॅनलवरती मी स्टुडंटला हेल्पफुल होईल अशी कुठलीही माहिती जी माझ्यापर्यंत पोहोचते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. मग जे सिनियर स्टुडंट असतील त्यांच्यासाठी गव्हर्मेंट जॉबच्या बाबतीत जर काही व्हॅकन्सी आलेल्या असतील तर त्याबद्दल आणि त्या व्हॅकन्सी आल्यानंतर मग त्याबद्दल जे वेगवेगळे अपडेट येत असतात की तुमचं ॲडमिट कार्ड कधी येईल, तुमची एक्झाम कधी असेल किंवा तुमची आन्सर की वगैरे या बाबतीत ज्या अपडेट येते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. आणि जे नवीन स्टुडंट आहे त्यांच्यासाठी ज्या गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या स्कीम असतात प्रिपरेशनसाठी, ज्या जसं टी आर टी आय झालं, बार्टी, महाज्योती, सारथी आणि या वर्षापासून आर टी देखील, यांच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम असतात त्याबद्दल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. जर तुम्हालाही अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्याला माहिती की आपली जी जी एम सी नांदेडची एक्झाम झाली होती त्याबद्दलची फर्स्ट आन्सर की आलेली आहे. त्याबद्दलचा फर्स्ट आन्सर की आली आहे हे अपडेट देण्यासाठी मी व्हिडिओ बनवला होता, परंतु त्याखाली मला बरेच कट ऑफसाठीच्या कमेंट होत्या, म्हणून आपण हा आजचा व्हिडिओ बनवतो आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे ते Peon या पदासाठीचा कट ऑफ अंदाजित किती कट ऑफ असेल हे बघणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यासाठी व्हॅकन्सी किती होत्या, त्यानंतर त्यासाठी फॉर्म किती आले, आपली एक्झाम किती शिफ्टमध्ये झाली आहे हे बघणं देखील गरजेचं आहे. कारण जेवढा जास्त शिफ्ट तेवढं जास्त नॉर्मलायझेशन ते जे ते जास्त होतं, परंतु शिफ्ट कमी झाल्या असतील तर नॉर्मलायझेशन जे ते जास्त होत नाही. जास्तीत जास्त पाच सहा मार्क्सचा फरक पडतो, मग तिथे तुमचा रॉ स्कोअर किती आहे हे जास्त मॅटर करतं. तर मग त्यानुसार आपण आपला आजचा अंदाजित कट ऑफ तुमचा किती असेल ते बघणार आहे. तर आपण इथे बघू शकतात की Peon या पदासाठी व्हॅकन्सी ज्या होत्या छत्तीस ज्या त्या व्हॅकन्सी आलेल्या होत्या आणि छत्तीस व्हॅकन्सीसाठी आलेले अर्ज किती होते ते बघूया. तुम्ही बघू शकतात की Peon या पदासाठी जवळजवळ सात हजार सातशे एकावन्न लोकांनी जे ते ऑनलाईन फॉर्म भरले होते आणि यामध्ये ऑफलाईन सबमिट देखील करता येत होतं, त्यामुळे दोनशे सत्त्याण्णव जणांनी जवळजवळ ऑफलाईन फॉर्म जे ते सबमिट केलेले होते आणि असे टोटल आठ हजार अठ्ठेचाळीस फॉर्म जे ते तुमचे आले होते. आता या ॲडमध्ये प्रॉब्लेम हा होता की ऑलरेडी व्हॅकन्सीज खूप कमी होत्या, एवढ्या सगळ्या पदांसाठी फक्त शहाऐंशीच्या आसपास ज्या त्या व्हॅकन्सी आलेल्या होत्या आणि फॉर्म जे ते त्या मानाने बरेच आले, त्यामुळे कॉम्पिटिशन जे ते इथं थोडंसं चांगलं असणार आहे आणि त्यातल्या त्यात शिफ्ट देखील कमी झालेल्या आहे, त्यामुळे ज्यांचा रॉ स्कोअर चांगला आहे त्यां त्यांच्यासाठी इथे जे ते त्यांचे रॉ स्कोअर बेनिफिशियल ठरू शकतात, कारण इथे नॉर्मलायझेशनचा जास्त नॉर्मलायझेशन गेम चेंजर होईल असं कधी होणार नाही. जसं बाकीच्या एक्झाम जर तुम्ही बघितल्या, टी सी एसच्या तलाठी झालं, त्याच्यानंतर बी एम सी वगैरे झालं, तर इथे नॉर्मलायझेशन जे ते एक गेम चेंजर फॅक्ट होता, म्हणजे खूप लोकांचं एकशे नव्वदवरून मार्क्स जे ते एकशे एकशे नव्वद नाही, एकशे ऐंशीचे एकशे ऐंशीच राहिले. परंतु खूप लोक असे पण होते ज्यांचे एकशे साठचे एकशे ऐंशी झाले. तर मग बऱ्याच लोकांना नॉर्मलायझेशनचा तिथे फायदा झाला होता. परंतु मला वाटत नाही पर्सनली की या एक्झाममध्ये नॉर्मलायझेशनचा तेवढा जास्त फायदा होईल. हे बाकीच्या पोस्टचे देखील फॉर्म जे ते जर कुणी इन केस भरलेले असेल तर त्यांनी बघून घेऊ शकतात की किती फॉर्म जे ते आलेले होते. पिऊन सोडलं तर बाकीच्या पोस्टसाठी व्हॅकन्सी पण खूप कमी होत्या, दोन तीन पदं एवढेच होते व्हॅकन्सी, तरी पण फॉर्म जे ते भरपूर आलेले. तर आता आपली पिऊन किती शिफ्टमध्ये झाली ते बघूया आणि फायनली आपण आपलं कट ऑफ बघूया. तर आपली एक्झाम जी आहे ती तुम्ही बघू शकतात की पंचवीस तारखेला स्टार्ट झाली होती, परंतु पंचवीस तारखेपासनं तीस एकतीसपर्यंत वेगवेगळ्या पोस्टच्या ज्या आहेत त्या एक्झाम होत्या. त्यामध्ये आपली पिऊनची जी शिफ्ट होती ती तीस जुलैला होती. तीस जुलैला पहिली जी शिफ्ट आहे ती पिऊनसाठीची होती आणि सेकंड शिफ्टमध्ये जे ते पिऊन आणि आणखी दुसरे दुसऱ्या मुलांचे पेपर जे ते होते एकत्रितच होते, म्हणजे पिऊनचे पण मुलं असतील आणि दुसरे पण मुलं जे ते असतील अशी शिफ्ट होती सेकंड जी शिफ्ट होती ती. परंतु पिऊनच्या दोन शिफ्ट झाल्या असं समजावं लागेल तरी पण आपल्याला, जरी ते हाफ मुलं असले तरी पण पिऊनच्या ज्या आहेत त्या टेक्निकली दोन शिफ्ट झाल्या आहे. मग आता या दोन शिफ्टमध्ये जी हार्ड होती तिला थोडंसं नॉर्मलायझेशन होईल, जास्त नाही होणार, चार पाच मार्क्सपर्यंत, जास्तीत जास्त दहा, एवढं जास्तीत दहा पण होणार नाही, पाच सहा पकडून चला की तेवढं नॉर्मलायझेशन जे होईल. आणि जी इझी शिफ्ट आहे त्यांचं तर म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये त्यांना तर फायदा होतच नाही तसा पण. तर आपल्या थर्टी सिक्स ज्या आहेत त्या आपले सीट होते, त्यामध्ये तुम्हाला हे मान्य करावं लागेल की कॉम्पिटिशन खूप जास्त होतं. जर आठ हजाराच्या आसपास फॉर्म आले आणि फक्त छत्तीस जागा होत्या तर मेरिट जे आहे ते नक्की हाय जाईल, म्हणजे रॉ स्कोरवरती जरी पकडलं तरी ते हायच जाणार आहे. परंतु हा जो आहे तो तुमचा एक नॉर्मलायझेशनचा स्कोर असणार आहे, हा तुमचा रॉ स्कोर नाही आहे. जर तुम्ही तुमचा रॉ स्कोर याच्या आसपास असेल तर चांगलंच आहे, परंतु तुमचा हा जो आहे तो नॉर्मलायझेशन झालेला स्कोर जो आहे तो असणार आहे अंदाजित कट ऑफमधला. म्हणजे ओपनसाठी जे ते मेल एकशे सत्तर आणि फिमेलसाठी जे ते एकशे पासष्ट, ओ बी सीसाठी मेल एकशे पासष्ट आणि फिमेल एकशे साठ, E W S one sixty two आणि one fifty eight, S E B C one sixty आणि वन फिफ्टी फाईव्ह, एस सीचं जे आहे ते one fifty one fifty five to one fifty आणि एस टीसाठीचं जे आहे ते one fifty to one forty five. हा जर तुमचा नॉर्मलायझेशन होऊन तुमचा स्कोअर येत असेल तर तुमचे चांगले चान्सेस राहतील तुमची पोस्ट सिक्युअर करण्यासाठीचे. आता बऱ्याच मुलांना हा कट ऑफ जास्त वाटत असेल, परंतु तुम्हाला हे मान्य करावं लागेल की सध्या कॉम्पिटिशन खूप आहे, खूप मुलांनी हा फॉर्म भरलेला आहे. इवन ग्रुप डीसाठी सुद्धा ग्रॅज्युएट झालेले लोक जे ते फॉर्म भरतात आणि ते पण असं नाही की चांगल्या चांगल्या फील्डमधून ग्रॅज्युएशन केलेले लोकंसुद्धा हे फॉर्म भरतात, त्यामुळं देखील एक कॉम्पिटिशन जे ते वाढतं. आणि फॉर्म देखील बरेचसे आलेले, छत्तीस वॅकन्सीसाठी आठ हजार फॉर्म जे ते बरेच आहे, त्यामुळं हा तुमचा एवढा स्कोअर जाणं तर साहजिकच आहे. तर ज्यांना कुणाला याच्या आसपास मार्क्स आहेत त्यांचं जे ते एक चांगला चान्सेस आहे तुमचा सिलेक्शन होण्याचे. आणि ज्यांचे ज्यांना नाही आहे त्यांनी आता परत म्हणजे जे ते स्टडी दुसऱ्या एक्झामसाठी तुम्ही करू शकतात. आणि आपण आपल्या चॅनलवरती ज्या दुसऱ्या गव्हर्मेंट जॉबच्या रिलेटेड दुसऱ्या व्हॅकन्सीज असतात त्याबद्दल पण मी सांगत असते. त्या रिलेटेड मी एक काल पॅ आर आर बी पॅरामेडिकलचा जो तो व्हिडिओ टाकला आहे, तर ज्यांना कुणाला फॉर्म भरायचे असतील त्यांनी बघा ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण बरेच दिवसापासून सरळ सेवेचा जो आहे तो अभ्यास करतोय, पण सध्या जे आहे ते सरळ सेवेच्या व्हॅकन्सी आपल्याकडे कमी झाल्याचं दिसून येतं आहे. मागचा काही काळ होता ज्यामध्ये सरळ सेवेच्या बऱ्याच व्हॅकन्सी आल्या होत्या. म्हणजे तुम्हाला तुम्ही जर देत असाल तर आधी महिला बालविकास असेल, I C D S असेल, समाज कल्याण असेल, या त्यानंतर लेखाकोशागार वगैरे ह्या ज्या भरती त्या बॅक टू बॅक झाल्या आहेत, तेव्हा बरेचसे फॉर्म जे ते आलेले होते आणि बऱ्याचशा एक्झाम ज्या आहेत त्या सरळ सेवेच्या बॅक टू बॅक झाल्या. परंतु सध्या ज्या आहेत त्या सरळ सेवेच्या एवढं जास्त ॲड ज्या आहेत त्या येत नाही आहे आणि ज्या पण येत आहेत त्यामध्ये अशा बऱ्याच मुलांना फॉर्म भरता येतील असं होत नाही आहे किंवा व्हॅकन्सीज ज्या आहेत त्या कमी असत आहेत. त्यामुळे तुम्ही आता सध्यासाठी तुम्ही जर अभ्यास करताय त्या फ्लोमध्ये आहात तर तुम्हाला कुठलीही जी अपॉर्च्युनिटी भेटेल तिथे फॉर्म भरत चला. तर एक आय बीसाठीची एक रिक्रुटमेंट आली आहे, त्यामध्ये स्थानिक लँग्वेज म्हणजे तुम्हाला मराठी भाषा येणं जे ते गरजेचं आहे. त्यामुळे बाहेरच्या स्टेटचे मुलं जे ते तिथं फॉर्म भरू शकणार नाही, तर जास्तीत जास्त मुलांनी तो आय बीचा फॉर्म भरण्याचा जे ते ट्राय करा. काल आर आर बी पॅरामेडिकलचा मी टाकलाच होता तो व्हिडिओ, जर कुणाला नर्सिंग वगैरे असेल, तुमचं फार्मसिस्ट असेल तर त्यांनी जो आहे तो चेकआउट करू शकतात, किंवा तुमची केमिस्ट्री झाली असेल तर त्यांच्यासाठी तो व्हिडिओ बेनिफिशियल असेल. आणि आय बीचा जो आहे तो दहावी आणि बारावीच्या बेसवरती तुम्हाला फॉर्म भरता येतो, तो देखील व्हिडिओ I बीचा मी लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.